24-25 पक्ष एकत्र होऊन सरकार स्थापन. तुम्ही आम्ही गावात जरी भांडत असलो तर दिल्लीत मात्र सगळे एकत्र. तुम्ही सरपंचासाठी भांडण सोडत नाही आणि ते पंतप्रधान पदासाठी एकत्र झाल्याशिवाय राहत नाही. तर तुम्ही गावात भांडायचं की ते दिल्लीत त्यांना एकत्र व्हा. म्हणजे हा व्यवस्थित आम्ही पाहतोय का राजकारणामध्ये सत्तेशिवाय काही नाही. तो कित्येकदा या देशात सिद्ध झालेला आहे. आणि तुम्हाला निष्ठा सांगायची आणि त्यांनी मात्र सगळ्या निष्ठा बाजूला ठेवून सत्ता भोगवायची. अशी सगळे एकत्र, कुठलाही पक्ष याला काही फार होऊन राहिला नाही. कुठल्या पक्षाने जनतेवर निष्ठा ठेवली आणि जनतेवर निष्ठा ठेवून काम केलं असा एखादा पक्ष भारतात दाखवा, म्हणजे आपलं आयुष्य त्याच्यासाठी आठवा. एकही पक्ष आपल्याला असं सांगत नाही. लोकांवरती निष्ठा हा विषय संपलेला आहे. आणि म्हणून काल परवा जर तुम्ही पाहिलं तर मराठी भाषेसाठी मोर्चा न निघता मोर्चा काढण्याची गरजच पडली नाही. अगोदर या अरे ही मोठी गंमत आहे. भावनेतल्या प्रश्नामध्ये जी ताकद आहे ती हक्काच्या लढाईमध्ये नाही, लक्षात घ्या. भावनेत ते काय, ते धर्म भावनेमध्ये येतं, जात भावनेमध्ये येतं, भाषा भावनेत येतं. आणि हक्क म्हणजे काय, तर मजुरीची मजुरी येतं, शेतीमालाचा भाव येतं, पाणी घातल्याला पैसे तिचा तिचा प्रश्न असतो, किंवा ऑटोवाल्याची एखादी वेगळी मागणी असते, ह्या हक्काची आहे. आणि आम्ही जेवढं काम केलं तेवढा पैसा भेटला पाहिजे. या हक्काच्या लढ्यात आपल्या भारत देश स्वातंत्र्य झाल्यानंतर कधीही पाहिजे तशा त्याला न्याय भेटला नाही, अशी एक व्यवस्था निर्माण झालेली आहे. कारण भावनेतले गेम व्यवस्थित खेळल्या गेले. काय गेम खेळल्या गेले? तुम्ही एखाद्या वेळेस मला जॉर्ज फर्नांडिसचं एक भाषण आठवतं, तेव्हा मंडल आयोग आणला होता आणि मंडल आयोगाने पुरा भारत दौडून निघत. त्यावेळेस अडवाणीचा जॉर्ज फर्नांडिसचा फोन झाला. त्यांच्या एका भाषणामध्ये ते उत्तर आलं की आप अगर मंडल आयोग करते हो तो हम मंदिर का मुद्दा आहे. आणि त्याच्यावर मोठं संभाषण झालं. कारण जातीच्या मुद्द्याला तोड काय पाहिजे होती, तर मंदिराची तोड होती. तुमच्या लक्षात येईल का नाही मला माहित नाही, पण मंडल आयोगामुळे काय झालं का जातीयचं वातावरण तयार झालं. त्याला तोड काय होतं, तर त्याचा उतारा काय असला, तर अडवाणीच्या सांगितलं, तुम कितना भी मंडल आयोग का पत्ता खेलो, हम मंदिर का पत्ता जब खेलेंगे तो लोग मंडल आयोग छोड़ देंगे. नाही लक्षात आलं?
म्हणजे आम्ही पाहतोय का एखाद्या जहर सापाचं विष उतरत असतं तर त्याच्यापेक्षा विषारी औषधीची गरज असतं. विष विषारी मारतं, उन्हाचा आपण चहा जास्त घेतो म्हणून उन्हाने मारतं. तशा प्रकारचं व्यवस्थित राजकारण झालं आणि मग मंदिराचा मुद्दा आणला. तेव्हा मंदिराच्या मुद्द्याची काही गरज नव्हती, आणण्याची कुठलीही शक्यता नव्हती. पण मंडळ आयोगाला तोडण्यासाठी व्यवस्थित मंदिराचा ते भक्ती म्हणून नाही आणला, लक्षात घ्या, तर राजकारण म्हणून आणला. तर माझा पक्ष, माझी पार्टी कुठल्या मुद्द्याला मोठी होतं ते तपासल्या जावं, लक्षात घ्या. त्याच्याबद्दल त्यांच्या आस्था असतं काय ते बिलकुल नसतं. त्याच्याबद्दल त्यांच्या भावना असतं काय, कोणाला मस्जिदीचा लेनदेन नाही, कोणाला मंदिराचा लेनदेन. लेनदेन कशी सत्ता कशी एवढा मोठा आम्हाला असतो. आणि ते मग आमच्या तुमच्या आमच्या बाहेर आमच्यासारखे लोक लोक लगेच तुमच्या डोक्यात घेऊन बघायला पाप कोणता करायचा म्हणून तुम्हाला आपल्या घरचे मोठे म्हणतात, तुम्ही बाबा काही बोलू नका तुम्ही. तुम्ही जर आमच्या नेत्यावर बोलले तर माझे मारून टाकत नाही. आक्रोशी बोलून एवढे पेट्रोल डिझेलला म्हणतात की तो लोक शब्दाला म्हणत लक्षात. आणि हा शब्दाचा खेळ व्यवस्थित खेळला गेला 75. तर सत्तेला सत्तेसाठी काम नाही करायची गरज आहे. सुभाष चंद्र कुठल्याही सत्तेवाल्याने काम केलंच नाही या देशामध्ये. काल परवा फडणवीस साहेबांनी भाषणामध्ये 6 वर्षा दिल्लीत काढून तुमच्या गावातून गेले. आता ते पावसामध्ये आम्हाला सांगतात हे ते म्हणजे भाव आहे. तुमचे 6 भाव आणि ते काय हराम करा. नाही, हा व्यवस्थित त्यांनी सांगितलं पाहिजे का सत्ता गेली का मग त्याचं आठवण येते, सत्ता आली का मग ते सगळं विसरून जातं. म्हणून मी 14 तारखेला बोलणार होतो बऱ्याच गोष्टी. तर गरीब गरीब का राहतात आणि श्रीमंत श्रीमंत का, ते फार व्यवस्थित केलं. तो पुंजीवाद मांडला गेला. आता जे पावसाळ्यातून जे काही मोठे लोक श्रीमंत झाले, अदानी अंबानी, आता अदानी असेल, अंबानी असेल किंवा त्याच्यासारखे 100 उद्योगपती कसे सुखी झाले, ते काय कष्ट करून झाले का? अदानी अंबानीने कोणतं कष्ट केलं? कोणती फक्त बुद्धी वापरली. आणि बुद्धी कोणती वापरली तर लुटीची. लूट कशी होईल आणि त्या लुटीतून माझं कसं भलं होतं? श्रीमंत हे श्रीमंती कधी कष्टातून आलेली नाही आहे, लक्षात घ्या. तो पोटा पाण्यापुरती ते आले असेल पैसे, पण प्रचंड श्रीमंती हे लुटीतून आलेली आहे, लक्षात.
पण कामगाराचं काम कमी करायचं, कामगाराकडून अतिरिक्त काम करण्याचा प्रयत्न करून घ्यायचा. 8 तासाचं काम 10 तास वाढवायचं, 12 तास वाढवायचं आणि त्याच्यातून जे काही निर्मिती होईल त्या लुटीतून त्या भांडवलपती आम्ही काय पूंजीपती, ही अवस्था. पण शेतकऱ्याची लूट कशी आहे ते त्याच्या भावात आहे, त्याच्या साहित्यामध्ये आहे. म्हणजे शेतकऱ्याच्या या एकंदरीत 75 वर्षाच्या कालखंडात जर पाहिलं तुम्ही आणि बारीक विचार केला तर या शेतीतून शेतकरी उभा राहिला नाही, कारखानदार उभा राहिला. हे पाप काँग्रेसने केलं, भाजपने. कारखानदार.